स्त्रीचे कितीही कष्ट, त्याग, समर्पण असले तरी समाज शेवटी तिच्यावर तोच ठपका ठेवतो किंवा कुटुंब तिच्यावर तोच ठपका ठेवतो की बाई तुला काही कळत नाही. अशातीलच ही एक कविता. जिचे कष्ट आयुष्यभर सरत नाही, जिचे कष्ट आयुष्यभर सरत नाहीत, खुशाल म्हणतो आम्ही बाई तुला काही कळत नाही. जिचे कष्ट आयुष्यभर कधीही सरत नाही, खुशाल म्हणतो आम्ही बाई तुला काही कळत नाही. तिने उभा केला संसार, घराला दिला आकार, निर्णय घेतो आम्ही, धरला गृहीत तिचा होकार होकार, त्याग तिचा नाही कळला, समृद्ध झाल्या दिशा दाही, बाई तुला काही कळत नाही, बाई तुला काही कळत नाही. तिनं घर बांधून ठेवलं, शिदोरीचं गाठोडं सांधून ठेवलं, तिनं घर बांधून ठेवलं, शिदोरीचं गाठोडं रांधून ठेवलं, तडा पडलेल्या भिंतीला कष्टानं सांधून ठेवलं. आपण उन्हाळ जगभर फिरतो, ती घराच्या ठाई ठाई, पण बाई तुला कशातलं काही कळत नाही, पण बाई तुला कशातलं काही कळत नाही. आम्ही बोलतो मतदानावर, आम्ही बोलतो मतदानावर, किती आमदार आणि किती खासदार, किती आमदार आणि किती खासदार, कोण कुणाकडे गेल्यावर बनेल कोणाचं सरकार, कोण कोणाकडे गेल्यावर बनेल कोणाचं सरकार. आपल्या खळग्यासाठी ती तव्यावर भाकरी फिरवून स्वतः उपाशी राही, पण बाई तुला कशातलं काही कळत नाही, पण बाई तुला कशातलं काही कर कळत नाही. मर्दानगीचा तोरा आम्ही नाही कुणाला डर, मर्दानगीचा तोरा आम्हा नाही कुणाचा डर, किती सहज बोलतो, किती सहज बोलतो, अरे चिं अरे हिम्मत नाही तर बांगड्या भर, अरे हिम्मत नाही तर बांगड्या भर, पण ह्याच बांगडीच्या हातानं शिवबा घडवी जिजाई, पण बाई तुला कशातलं काही कळत नाही, पण बाई तुला कशातलं काही कळत नाही. हे ज हे जग दुनिया जिंकते, हे जग दुनिया जिंके जिंकते त्याच्या कष्टानं, घटना लिहून देशाची घडी बसवली भीमानं. हे जग दुनिया जिंकते त्याच्या कामानं, घटना लि घटना लिहून देशाची घडी बसवली भीमानं, आणि घरातल्या घटना सोसते ती रमाई, पण बाई तुला कशातलं काही कळत नाही, पण बाई तुला कशातलं काही कळत नाही. कष्टानं घामानं हाकतो आम्ही कारभार, कष्टानं घामानं हाकतो आम्ही कारभार, तांदळाच्या डब्यात दळवल्या पैशानं ती लावते संसाराला हातभार, तांदळाच्या डब्यात दळवल्या पैशानं ती लावते संसाराला हातभार. तिच्या हातभाराशिवाय जरी आमचं पान हलत नाही, तरी बाई तुला कशातलं काही कळत नाही, पण बाई तुला कशातलं काही कळत नाही. किती खळखळणारं पाणी तुकोबाची वाणी, किती खळखळणारं पाणी तुकोबाची वाणी, रडणाऱ्या रडणाऱ्या लेकरासाठी आनंदाची गाणी गाणी, वेळ पडली तर लेकरू पाठीवर बांधून लढणारी झाशीची राणी, तिचे तिच्याशिवाय जगणं नाही हेच आम्हाला वळत नाही, पण बाई कसं म्हणू, पण बाई कसं म्हणू मी तुला काही कळत नाही, पण बाई कसं म्हणू मी तुला काही कळत नाही.